श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत कर्क राशीच्या जातकांना शनिदेव वक्री झाल्यानंतर 140 दिवस कोणते शुभ आणि अशुभ परिणामकारक फळे प्राप्त करून देतील. शनिदेवांची वक्रावस्था म्हणजे काय प्रथम समजून घेऊ. कुठलाही ग्रह जेव्हा वक्री होतो त्यावेळेस त्याची गती संथ होते, त्यालाच आपण वक्री होणं असं म्हणतो. वक्री होणं म्हणजेच तुम्हाला प्रत्येक ग्रहाला त्याची जी विशिष्ट गती आहे त्या गतीपेक्षा तो थोडासा काही अंशी हळुवार चालल्यामुळे मागे चाललाय की काय असं दिसणं, याला सुद्धा आपण वक्री होणं असं म्हणतो. परंतु देव 140 दिवसांसाठी वक्री होत आहेत. आपण माहिती घेत आहोत राशी कुंडलीनुसार तुमच्या भाग्यस्थानामध्ये शनिदेवांचं गोचर सुरू आहे मीन राशीतून. प्रमुख ज्या तीन दृष्ट्या आहेत त्या प्रत्येक दृष्टीने शनी महाराज तुमच्या प्रत्येक स्थानाचे शुभ अशुभ परिणामकारक फळे प्राप्त करून देणार आहेत या 140 दिवसांमध्ये. तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये शनिदेवांची स्थिती काय आहे यावर आधारलेले आहे तुमच्याकडे या 140 दिवसामध्ये कोणते मोठे बदल परिवर्तन घडू शकतात, तुमच्या जीवनामध्ये कोणती विशेष बदल झाल्यामुळे एक जीवनाला विशिष्ट कलाटणी प्राप्त होऊ शकते, हे आपण समजून घेऊ शकतो. त्यासाठी मी माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे. भाग्यस्थानामध्ये आपण ज्यावेळेस शनिदेवांचं वक्र अवस्थेतील गोचर समजून घेत आहोत त्यावेळेस तुम्ही सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे भाग्यस्थान हे आपल्याला नवीन नोकरी दर्शवणार आहे. याचबरोबर भाग्यस्थान हे आपल्याला आध्यात्मिक ओढ लावणार आहे. शनी महाराज वक्री झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या रोजच्या दिनचर्येमध्ये थोडीशी आध्यात्मिक उपासना वाढणं, आध्यात्मिक स्थळांना वारंवार भेट देणं आणि त्याचबरोबर पदयात्रा घडणं असे शुभ संकेत निर्माण होत आहेत. याबरोबरच शनिदेवांची तृतीय दृष्टी लाभावर येत आहे. 11वं घर हे आवकाचं आहे, लाभस्थानाचं आहे, आर्थिक प्रगतीचं आहे. तर या स्थानावर जेव्हा शनिदेव तृतीय दृष्टीने वक्रावस्थेत पाहतील तुम्हाला लाभस्थानाचे फळ थोडंसं उशिरा आणि कमी प्रमाणात प्राप्त करून देतील. म्हणजेच तुम्ही जर शेती संदर्भातील कामे करता किंवा शेतीला पूरक व्यवसाय तुमचे असतील तर यामध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणामध्ये आर्थिक नियोजन कमी होणं असे काहीसे फळे प्राप्त होतील किंवा नियोजन न लागणं असे फळे प्राप्त होतील. मग यातनं बाहेर पडायचं त्यासाठी आपण विशिष्ट उपासना व्हिडिओच्या शेवटी समजून घेणार आहोत. बरोबरच लाभस्थानावरून आपण बदलीचे योग पाहतो, बढतीचे योग पाहतो. यामध्ये सुद्धा कामे तुम्ही करून घेत असाल तर त्यामध्ये सुद्धा विलंब होऊ शकतो, थोडेसे प्रयत्न अधिक करायचे आहेत. शनी महाराजांची जर तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये स्थिती जर शुभ अवस्थेमध्ये असेल तर नक्कीच तुम्हाला हे अशुभ परिणामकारक फळे अगदी कमी प्रमाणात मिळतील, फार मोठ्या प्रमाणात मिळणार नाहीत. शनिदेवांची सप्तम दृष्टी जी आहे ती तुमच्या तृतीय स्थानावर येते. तिसरं घर हे पराक्रमाचं आहे, परिश्रमाचं आहे, कीर्ती प्रसिद्धीचं आहे. तुम्ही मीडिया क्षेत्रामध्ये काम करता, युट्यूबर असाल तर नक्कीच तुमच्यासाठी विशिष्ट संधीचा काळ शनी महाराज घेऊन येत आहेत.
ग्राफिक डिझायनर म्हणून तुम्ही काम करताय, मीडिया क्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय, युट्यूबर आहात, तर तुम्हाला वारंवार कामे चांगली प्राप्त होणार आहेत. तुम्ही जे काम करताय ते अनेक लोकांपर्यंत पोहोचणार आहे आणि करताय त्या कामामध्ये अधिक कामे करण्याकडे तुमचा कल राहणार आहे. रोजच्या दिनचर्येमध्ये तुम्ही 6 ते 8 तास काम करता, तर त्यामध्ये थोडासा बदल होऊ शकतो. 8 ते 10 तास पर्यंत तुम्ही काम करू शकता. इथपर्यंत बदल होण्याचे योग या दरम्यान आहेत आणि परिश्रमाचा योग्य फायदा, मोबदला शनी महाराज तुम्हाला देऊ शकतात. या दरम्यान भावंडांचं सौख्य मध्यम प्रमाणात मिळेल. भावंडांच्या समवेत काही अंशी एखाद्या विषयावरती वाद असतील, मतभेद असतील, तर नक्कीच ते कमी कसे होतील याकडे कल द्या, नाही तर त्या माध्यमातून सुद्धा मानसिक तणाव निर्माण होऊ शकतो. याबरोबरच तृतीय स्थान हे सातत्याने प्रवासाचं आहे. शनिदेव तुम्हाला आता या 140 दिवसामध्ये प्रवास घडवतील आणि त्या प्रवासातनं तुम्ही तुमचं काम उत्तमरित्या करू शकाल. मार्केटिंग स्किल तुमचं वाढवण्याचं काम सुद्धा शनी महाराज करणार आहेत. तुम्हाला मार्केटिंग संदर्भातील तुमची कामे जर असतील तर अशा वर्गांना मात्र हे 140 दिवस शुभ परिणामकारक फळे प्राप्त. तर सहावं घर हे रोग आणि हितशत्रूंचं आहे आणि त्याचबरोबर जमीन खरेदी विक्री संदर्भातलं आहे. तुम्ही सिव्हिल इंजिनियर आहात किंवा सिव्हिल क्षेत्रामध्ये तुमचं काम आहे, जागा खरेदी विक्रीचं तुमचं काम आहे, तर त्या कामामध्ये थोडीशी गती वाढवायची आहे. ते काम व्यवस्थित कसं होईल, इतरांपर्यंत ते कसं पोहोचवता येईल, त्या माध्यमातून तुम्ही प्रयत्न करणं आवश्यक आहे, कारण कामामधली गती कमी होऊ शकते. याबरोबरच या दरम्यान तुम्हाला ऋण होण्याचे योग सुद्धा आहेत. काहीतरी खरेदी केलंय आणि त्या माध्यमातून कर्ज झालंय असे काहीसे योग निर्माण करून देणारी स्थिती आहे या 140 दिवसांमध्ये. तुमच्या कुटुंबातील जबाबदाऱ्या सांभाळताना, कुटुंबातील प्रत्येक व्यक्तींचे जे काही गरजा आहेत त्या भागवताना तुम्हाला कर्ज आणि खर्च या गोष्टी या दरम्यान घडू शकतात आणि त्या माध्यमातून तुम्हाला ताण निर्माण होऊ शकतो. म्हणून मेडिटेशन हा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. या दरम्यान आरोग्याच्या तक्रारी कोणत्या होऊ शकतात ते पण समजून घेऊ. या 140 दिवसांमध्ये तुम्हाला सातत्याने दम लागणं किंवा तब्येत सुलावणं, तब्येतीमध्ये जास्त वाढ होणं, थोडीशी तब्येत जास्त होणं असे काहीसे परिणाम होऊ शकतात. महिला वर्गांना विशेष हा त्रास होऊ शकतो. कंबरदुखीचा आणि पायदुखीचा, गुडघेदुखीचा त्रास या दरम्यान संभवतो. नक्कीच काळजी तुम्ही तुमच्या आरोग्याची या दरम्यान घ्यायची आहे. कर्क रास तुमची आहे, भावनाशील तुमची राशी आहे. प्रत्येकाच्या वेदना समजून घेताना तुमच्या राशीचा उल्लेख प्रथम होतो, अशी संवेदनशील राशी म्हणून ओळखली जाणारी कर्क रास आहे. या दरम्यान फसवणुकीचे योग येतात. थोडंसं तुम्ही इमोशनली एखाद्या गोष्टीमध्ये जास्तीत जास्त जाऊ शकता आणि त्या माध्यमातून तुम्हाला वैयक्तिकरित्या मोठे नुकसान होऊ शकते. मग हे होऊ नये याच्यासाठी आपण आता उपासना समजून घेणार आहोत. ज्यांना विवाह करायचा आहे त्यांच्यासाठी सध्या स्थितीमध्ये 12वा गुरु आहे आणि आता 140 दिवस शनी महाराज वक्री आहेत, त्यामुळे विवाहाचं कार्य लांबू शकतं. मग त्यासाठी सुद्धा तुम्हाला उपासना करणं आवश्यक आहे. दत्त महाराजांची उपासना करा, नमः शिवाय मंत्राचा जप करा आणि याचबरोबर शम शनैश्वराय नमः या मंत्राचा जप करा, जेणेकरून तुमच्या जीवनामध्ये अतिशय शुभ गोष्टी जास्तीत जास्त घडाव्यात आणि अशुभ गोष्टींची तीव्रता कमी व्हावी यासाठी ही उपासना मी सुचवलेली आहे. तर आज आपण समजून घेतलं 140 दिवस शनी महाराज वक्री झाल्यानंतर तुमच्या जीवनामध्ये कोणते बदल परिवर्तन घडवतील. तर आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.